सध्या सर्व पक्ष मिळून आम्ही जनशक्ती नगर विकास आघाडी पाठी आघाडीला पाठिंबा दिला आहे. त्याचं कारण म्हणजे हे जे अं, मागचे जी सत्ताधारी आहे त्यांची जी सततची पंधरा वर्षी सत्ता आणि हे प्रशासकाचे चार वर्ष अशी एकोणीस वर्षाची जी सत्ता आहे, त्या सत्तेत त्यांनी जी अं, भूम शहरातल्या नागरिकावर जे अन्याय केला, जी दडपशाही केली, जी गुंडागिरी करून लोकांना दाबण्याचा जे प्रयत्न केला आहे, त्याला कुठेतरी वाचा फोडण्याचं काम सर्व पक्ष मिळून करा क- करण्यात आलेलं आहे. कारण आमचा अं, राज्यात पक्ष मुख्यमंत्री असताना, देशात पंतप्रधान असताना सुद्धा आम्ही भूम शहराच्या जनतेच्या हितासाठी आम्ही सर्वजण मिळून आज ह्या अं, गुंडवर्तीच्या प्रवृत्तीला घालविण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. कारण आम्ही भूम शहरातली जनता बघती आम्हाला सतत. आम्ही चार पाच वर्ष झाले ह्या संघर्ष अं, व्यक्तीविरुद्ध संघर्ष करत आहे, ह्याच्या प्रवृत्तीला संघर्ष करत आहे. ती व्यक्ती नसून त्याची जी प्रवृत्ती त्याला आम्ही संघर्ष करीत आहेत. भूमनगर परिषदमध्ये कुठल्याही कामाचा अं, व्यवस्थित नाही, कुठलेही नियोजन नाही, प्रत्येक गोष्टीत भ्रष्टाचार करायचा आणि पुन्हा वर्ण म्हणायचा मी विकास केलाय. तुम्ही आज माझं तुम्हाला आज तुमचं जे ट्वेंटी फोर न्यूज चॅनल आहे त्यांना एक विनंती आहे की आपण आदिवासी भागात जे असतील, आमचे ते कल्याण नगर असेल, भीमनगर असेल, साठे अं, चौक अं, नगर असेल, ह्यात तुम्ही जाऊन बघा, एकाही व्यक्तीला घरकुल दिलेलं नाहीये. एखादं घरकुल द्यायचं, बाकीच्याला म्हणायचं घरकुल देतो, त्याला आशा देतो, आशा ठेवून त्याला दाबून ठेवायचं. असे कित्येक प्रकारचे आम्ही ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस आम्हाला लोक सांगतात की आमचे कागद घेतले, आम्हाला घरकुल दिलाय. मग कशाचा विकास केला यांनी? फक्त यांनी रोड केलेत आणि रोड करण्यासाठी पैसे खाल्लेत. आणि तुम्ही रोड जे केलेत ते इतका बोगस केलाय त्यांनी, आमच्याकडे त्याचे पुरावे आहेत की ह्या एस्टिमेटचं इतकं इतकं असताना सुद्धा तुम्ही ते वापरलेलं नाहीये, पूर्णतः बोगस केले. आणि त्याच्या विरुद्ध आम्ही न्यायालयात गेलेलो आहोत आणि कलेक्टर साहेबाकडे, आयुक्त असतील, त्यांचे संचालक असतील, यांच्याकडे सुद्धा आमच्या तक्रारी प्रलंबित आहेत आणि त्याचा निर्णय लागला नाही तोपर्यंत हेच म्हणतात आम्ही निर्णय, आम्ही आमच्यावर कोणची कारवाई झाली, आम्ही निर्दोष आहेत. पण मला एकच सांगायचंय, येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला जनतेच्या दारात तुम्हाला जनता निकाल देणारच आहे.